मार्च दोन हजार एकवीस मध्ये विकास किशनराव गवळी विरुद्ध महाराष्ट्र राज्य आणि इतर या महत्त्वपूर्ण निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयानं तिहेरी चाचणीचे पालन न केल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षण वैधानिक आहे परंतु घटनात्मक नाही असं म्हणत ते रद्द केलं. या निर्णयाला प्रतिसाद म्हणून महाविकास आघाडी सरकारनं पन्नास टक्के मर्यादेत राहून सत्तावीस टक्के आरक्षण सुरू ठेवण्याच्या उद्देशानं दोन हजार एकवीसच्या शेवटी एक अध्यादेश जारी केला. पण सर्वोच्च न्यायालयानं डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये या नवीन अध्यादेशाला आणि त्यानंतरच्या निवडणूक अधिसूचनांना स्थगिती दिली. न्यायालयानं पुन्हा ठामपणे सांगितलं की प्रत्यक्ष एम्पिरिकल डेटा गोळा केल्याशिवाय कोणतेही ओबीसी आरक्षण लागू केले जाऊ शकत नाही. न्यायालय असं पुढे म्हटलं की राज्य निवडणूक आयोगाला त्यांनी असं सांगितलं की ओबीसी जागा ज्या आहेत त्या तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये त्याचं रूपांतर करा आणि निवडणुका घ्या. या सर्व घडामोडींमुळे हे प्रकरण दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं, ज्यामुळे शेवटी आवश्यक डेटा गोळा करण्यासाठी बांठिया आयोग स्थापन करण्यात आला. आता या आयोगानं काय केलं आणि त्यांच्या अहवालात काय होतं तेही थोडक्यात बघूया. अकरा मार्च दोन हजार बावीसला राज्य सरकारनं बांठिया आयोगाची स्थापना केली होती. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये इतर मागासवर्गीय समुदायाच्या आरक्षणाचा अभ्यास करून आवश्यक त्या शिफारसी करण्याचं काम आयोगावर सोपवण्यात आलं होतं. याआधी विविध ओबीसी घटकांसाठी कायदेशीर अधिनियमांद्वारे आरक्षण प्रदान करण्यात आलं होतं आणि त्यानुसार वेळोवेळी निवडणुका घेतल्या जात होत्या. सात जुलै दोन हजार बावीस रोजी राज्यांचे माजी मुख्य सचिव जयंत कुमार बांठिया यांच्या नेतृत्वाखाली आयोगानं अहवाल सादर केला. या अहवालात ओबीसी समुदायाला एकूण पन्नास टक्क्यांच्या आरक्षण मर्यादेच्या आत राहून सत्तावीस टक्के प्रतिनिधित्व देण्याची शिफारस या आयोगाकडनं करण्यात आली. हा अहवाल सुप्रीम कोर्टानं मान्य केला होता, पण सुप्रीम कोर्ट यांच्याकडे हरकती आल्या आणि एम्पिरिकल डेटा नीट नसल्यानं अनेक ठिकाणी पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली जात असल्याचं म्हटलं गेलं. त्यावरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर गेल्या होत्या. आता पन्नास टक्के हे कुठून आले ते बघूया. इंद्रा साहनी आणि इतर विरुद्ध भारत सरकार हा भारतीय आरक्षण इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक खटला आहे, ज्याला मंडल आयोग खटला म्हणूनही ओळखलं जातं. सर्वोच्च न्यायालयाच्या नऊ न्यायाधीशांच्या खंडपीठानं सोळा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी हा महत्त्वपूर्ण निकाल दिला होता. खटल्याची पार्श्वभूमी एकोणीसशे नव्वद मध्ये व्ही पी सिंग यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानुसार सरकारी नोकऱ्यांमध्ये इतर मागासवर्गीयांसाठी सत्तावीस टक्के आरक्षणाची तरतूद होती. सरकारच्या या निर्णयाला न्यायालयात आव्हान देण्यात आलं, ज्यामुळे हा ऐतिहासिक खटला उभा राहिला. सर्वोच्च न्यायालयानं सहा तीन बहुमतानं दिलेल्या निकालात अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत. सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारच्या सेवांमध्ये ओबीसींसाठी सत्तावीस टक्के आरक्षण संविधानिकदृष्ट्या वैध ठरवलं. न्यायालयानं असा निर्णय दिला की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसी मिळून एकूण आरक्षण कोणत्याही परिस्थितीत पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त नसावं, अपवादात्मक परिस्थिती वगळता. इतर सर्व प्रकरणांमध्ये ही मर्यादा पाळली जाणं बंधनकारक करण्यात आलं.
क्रीमी लेअरचा मुद्दा जो होता तो सुद्धा याच्यात सांगण्यात आलेला होता की हा निर्णय सर्वात महत्त्वाच्या शिफारसींपैकी एक होता. न्यायालयानं असं सुचवलं होतं की ओबीसी वर्गातील जे सदस्य सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रगत आहेत, म्हणजे क्रीमी लेअरमध्ये येतात, त्यांना आरक्षणाच्या फायद्यांमधून वगळण्यात यावं, जेणेकरून आरक्षणाचा लाभ हा खरोखर गरजू आणि वंचित लोकांपर्यंत पोहोचेल. न्यायालयानं असा निर्णय दिला की आरक्षण केवळ सुरुवातीच्या नियुक्त्या किंवा थेट भरतीच्या वेळी लागू केला जावा, पदोन्नतीसाठी म्हणजे प्रमोशनसाठी तो लागू केला जाऊ नये. न्यायालयानं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी तत्कालीन सरकारनं सुरू केलेलं दहा टक्के आरक्षण असंवैधानिक ठरवलं, कारण ते पन्नास टक्के मर्यादेचं उल्लंघन करत होतं आणि केवळ आर्थिक निकषांवरती आधारित होतं.